चला बाई, आज मकर संक्रांती आहे. आज पटकन उठली मी, पटापट कामं केले, आंघोळ गिंघोळी झाली माईवाली. अरे आले का तुम्ही? नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर ठीक असाल आणि मजेत असाल. माझ्या सर्व व्ह्युअर्स लोकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. गोड गोड बोला म्हणजे गोड गोड कमेंट करा आणि पहा मग पुरा व्हिडिओ. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. प्रियंका, ओ प्रियंका, प्रियंका बटा प्रियंका, बाई प्रियंका झोपला का विवांश? आता सध्या झोपून दिलं त्याले, लय सतावत होता, खूपच सतावू राहिला होता, सध्याच झोपून दिलं. बरं झालं माय बाई, त्याला झोपून दिलं, नाही तर ते तुझ्या सासऱ्यासोबत त्याला बाहेर पाठवून दिलं असतं खेळायला. नाही ना आता मामाजी कुठं घरी आहे? माय बाई, तुझ्या सासरा नाही घरी, कुठे गेले तर ते? काही नाही, मी ना वालाच्या शेंगा आणायला पाठवलं त्याला. ऐ माय बाई, हो हो, काल मी आणल्याच नाही वेना बाजारातून. सांग माय बाई, मला आठवणच नाही राहिली. बरं झालं बाई तुला पाठवलं तर. हो ना आता आज वालाच्या शेंगाचा मान आहे ना, हां खिचडी बनवा लागते ना वालाच्या शेंगा टाकून, तर म्हणून मी ना पाठवून दिलं मामाजीला. चांगलं केलं बाई प्रियंका तुला. आता विवांश बी झोपलेला आहे. हो आता मी थोडंसं माझ्या किचनमध्ये काम राहिलेलं आहे ते आटपून घेतो. बरं तू किचनचं काम आटप, मी अंगणात रांगोळी टाकतो तोपर्यंत. मग बायाले जाऊन तिळगुळ बी वाटा लागेल ना मला. हां मग मी तिळगुळ घेऊन जातो वाटाले. बरं ठीक आहे आता.
उडी उडी जाय उडी उडी जाय, दिल की पतंग देखो उडी उडी जाय, उडी उडी जाय उडी उडी जाय, दिल की पतंग देखो उडी उडी जाय.
माय बाई वा, हा आवाज तर सूरजचा आहे, सूरज आला वाटते. हो आता ते आले. काय रे बापा, काही कामधंदा नाही आहे का तुला घरात नाही? हां थोडंसं पोरगं वागवाव का काही का काही का बाजारात जाव, काही नाही, बस त्या पतंगाच्या नांदी लागेल राहते. चार पाच दिवस झाले त्या पतंगाच्याच नांदी आहे तू. आता एवढ्या सकाळी सकाळी का पतंगा उडवायला गेला का तू?
अहो आई, पतंग उडवण्यात काय मजा आहे तुला काय माहित आहे?
माहीत आहे मला, लहानपणी लय पतंगा उडवल्या मी बी.
अं, खरं काय तुला पतंग उडवता येते का?
मग नाही तर काय बाप्पा, पतंग उडवता येते मला, लय उडवलेलं आहे मी लहानपणी.
मग आई होऊ दे ना कॉम्पिटिशन. हां पतंग उडवायचं कॉम्पिटिशन होऊ दे ना.
नाही रे बाप्पा, आता कुठं उडवतो पतंग? हां आता नाही उडत पतंग.
येते नाही तुला उडवता, मग चाल ना उडवाले. हां मी उडवतो, तू उडव.
राहू दे रे बाप्पा, घरात नाही किती सारे काम आहे, संक्रांत आहे आज, आणि का पतंग उडवायला लावतं का मला तू? हां काही कामधंदे नाही आहे का मला घरात?
मग संक्रांतीला पतंगच तर उडवा लागते आई.
राहू दे बाप्पा, राहू दे.
आई अं, मी काय म्हणून राहिलो, मला लय भूक लागलेली आहे. अं, बनलं का काही खाले घरी?
नाही रे बाप्पा, अजून काही बनलं नाही. बस आता बनवते प्रियंका, खिचडी बनवते. त्या बाबाला येऊ दे, वालाच्या शेंगा आणायला गेलेले आहेत ते. वालाच्या शेंगा टाकून मस्त खिचडी बनवावं लागते आज, खिचडीच खा लागते.
काय आई, तुला माहीत आहे ना मला खिचडी आवडत नाही म्हणून.
राहू दे रे बाप्पा, आज खिचडीच खा लागते, खिचडीचा मान आहे आज. पहा ना त्या सांगा नाही आले, मला वाटलंच की हे नाही म्हणतील म्हणून मी खिचडी नाही खात म्हणून. हो रे बाप्पा, आज खिचडीच खा लागते.
पण आई.
पण घेईन काही नाही बाप्पा, आज खिचडीच बनते. हां खिचडीच खा लागेन आज.
बरं बाप्पा, जे आहे ते लवकर द्या, मला लवकर खायचं आहे, पतंग उडवायला जायचं आहे.
अं, लय अर्जंट आहे का पतंग उडवणार रे?
हो ना आई, लय अर्जंट आहे पतंग उडवणं. पतंग उडवायपेक्षा पतंग लुटण्यामध्ये जास्त मजा येते.
अं, माहीत नाही बाप्पा काय तर. थांबा आता अं, थोडा वेळ मामाजी लिहू द्या, वालात शेंगा घेऊन येतील, मग मी खिचडी बनवतो. खिचडी बनवायला काही टाईम नाही लागत.
हं, मस्त आहे मग प्रियंका, खिचडीच बनवावं लागते, स्वयंपाक काही बनवा नाही लागत. हां टेन्शन नाही.
पहा आता कसे बोलतात पा. काय रे बाप्पा, आज खिचडी बनवावं लागते म्हणून खिचडी बनवता येते, स्वयंपाक बनवावा लागला तर स्वयंपाक बनवते. काय त्याच्यात नाही, तू बी ना तिला बोलतच राहतो बाप्पा कधी बी.
नाही आई, मजाक करू राहिलो मी तिची.
पाय हो माय बे, विवान सुटला वाटते. पहा बरं आता, हां लहान नाही झाली आता या विवानची. आता झोपून दिले या पोराला मी ना, एक घंटा या पोराला झोपून द्यायला लागला मला. एक घंटा पोरगा झोपलाही नाही. हां आता झोपला आणि आता सुटला. लस कच्ची झोप आहे बापा या पोराची. बरं आता उठला तो, जाय त्याच्याजवळ. नाही आता मला काम आहे थोडं, मी माझे कामं करतो आता. आता आले ना सूरजजी, सूरजजीले म्हणा वागवा म्हणा थोडा वेळ विवांशले, आणि मग मी माझे कामं करतो आणि तुम्ही अंगणात रांगोळी टाका.
तर काय बाई, नाही ना, मला पतंग उडवायला जायचं आहे. अं, तू पाहून घे, तू पाहून घे, मी चाललो पतंग उडवायला. अं, काही खाले बनलं घरी तर मला फोन करून द्यायचा, येऊन जाईन मी.
काय रे बापा तुझे निवड पतंगा पतंगा पतंग पतंग उडवायची आहे, हेच नांदा लावला निरा. हा पोराले पाहिना नाही काही नाही. अं, जाय जाय, अं, पोराले पाय, त्या विवांशले पाय, प्रियंकाले काम आहे आणि मलाही काम आहे. आज संक्रांत बाप्पा सण आहे, सण त्योहाराच्या दिवशी कामं राहतात. पाय त्या पोराला थोडा वेळ, तू बाबा या लोक तरी पाय आणि मग चालला जाशील बापा तुला जिथं जायचं आहे तिथं.
अं, बरं आई, अं, त्याला घेऊन जातो मग मी माझ्यासोबत. हां पतंग उडवायला त्याला बी घेऊन जातो.
पहा आता लहान नाही झाली आता यायची. अं, पहा आता तेवढ्या लहान पोराले म्हणतात पतंग उडवायला घेऊन जातो. अरे बापा ते विवांशले घेऊन जाता का पतंग उडवाले? हा ते छता गीतावर पतंग उडवता बापा तुम्ही. नाही नाही नाही, त्याला नको घेऊन जाऊ. हा लई चित्तर आहे तो, त्याला नको घेऊन जाऊ बापा. तू ये बाबा हे लोक वागवतेले, मग ते आले की ते पाहतात त्याले. जाय होय लवकर, उठला तो, जाय.
हो ठीक आहे.
अन बाई प्रियंका जाय, तू राहिले सुलेले कामं करून घे, मी रांगोळी गिंगोळी टाकते. हो आता ठीक आहे. चल माय बाई, झाली माय रांगोळी काढणं, मस्त रांगोळी काढली बाप्पा मीनं. चल माय आता लवकर लवकर कामं करून घेतो मायवाले. किती लवकर उठा बाप्पा, कामाला तर उशीर होतेच. दोघी दोघी आम्ही करायले पण होतेच कामाला उशीर. शांताबाई, ओ शांताबाई. कोण आहे हो माय? ऐ माय बी कमला आली का हो लगे तू तिळगुळ घेऊन? ऐ माय बी शांताबाई, अजूनपर्यंत रांगोळीच काढून आली का लगे? हो माय बाई, आमचे राहिले बाप्पा कामं. काय लेकरा बाकराचं घर आहे माय बाई, होतेच उशीर. तुला माहीत नाही का म्हणा तू कसा आहे तर? हो ना, पण बाई ना दोघी दोघी आहे ना कामं करायले, तरी अजून कामच नाही झाले. सणासुदाचे नाही होत का तुमचे कामं? नाही हो माय कमला, झालेच नाही कामं. तुला लवकर लवकर कामं करतो बाई ना. सगळ्यात पहिले तूच आली माघारी तिळगुळ घेऊन. हो शांताबाई, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. माय बाई, मी तर कधी गोड गोडच बोलतो व. हां मी कुठं तिखट बोलतो माय बाई, मी तर कधी गोड गोड बोलतो. पाय बाई ना, तुला देतो म्हटलं तिळगुळ. पण बाई ना देवाला वाण द्यायचंच राहिलं. वाणाचं सामान शेंगा गिंगा आणायला पाठवलेलं आहे सुरजच्या बाबाले. ते आले की म्हटलं देवाला देतो, अं, मग सर्वाला तिळगुळ वाटतो. तूच येऊन गेली बाई ना तिळगुळ घेऊन. अगं शांताबाई, तू वाटशील तेव्हा वाटशील. हां आता घेऊन घे मायवाला, आणि मग येशील ना तू माघारी तिळगुळ घेऊन.
हां बरं बहिणा दे. हम्म, मस्त बनवलं बहिणा. हां मस्त गोड आहे. प्रियंका कुठं आहे तर? प्रियंकाला देऊन देतो ना. अं, बहिणा आहे ना ते अंदर आहे. हां बरं, प्रियंका अंदर आहे ना, प्रियंकाला अंदर जाऊनच देतो. सरेच आहे घरी, प्रियंका आहे, सूरज आहे, सरेच आहे, फक्त सूरजचे बाबा नाही आहे. बरं शांताबाई, जातो मग मी अंदर प्रियंकाला द्यायला. विवांश झोपेला का उठला? नाही हो बहिणा, आता सुटला तो विवांश. त्या पोराची झोप मोठी कच्ची आहे माया, बात सुटते तो काही झोपत नाही. त्याच्याच्यानंच तर कामाला उशीर होते आम्हाला दोघेही सासून आले. ते कामं करते तर मी वागवत त्याले, मी कामं करतो तेव्हा ते वागवते. आता सूरज आहे, सूरज वागवत आहे. म्हटलं वागव रे बापा, आजच्या दिवस सणासुदाचा दिवस आहे म्हटलं, कामधंदे राहिलेले आमचे, वागव. तर तोही म्हणे पतंग उडवायला जायचं आहे, पतंग उडवायला जायचं आहे. त्याला मोठ्या मुश्किलनं त्याला वागवायला लावत आहे. आता सूरजचे बाबा येईपर्यंत त्याला वागवाच लागते. सूरजचे बाबा आले की मग घेतील विवांशले, ते वागवतील आणि तो चालला पतंग उडवायला. हो ना बाप्पा, लहान असो मोठे असो पतंगाच्या मागं पागल झाले म्हटलं. हो ना बहिणा. बरं मी प्रियंकाला देतो मग तिळगुळ. हो हो जाय दे दे. सांग माय बाई, ह्या सूरजच्या बाबाचा पता आहे का? हां वालाच्या शेंगा बोरं गिरं त्याला आणायला पाठवतो बाई ना, अजून आले नाही म्हटलं ते, अजून नाही आले. हां माईवाली देवपूजा राहून गेली म्हटलं या चक्करमध्ये. म्हटलं पहिले देवाजवळ वाण ठेवतो, देवाला तिळगुळ देतो, मग सरायला वाटतो. आता सरे लोक वाटू राहिले तिळगुळ, माझ घरचं राहिलं वाटायचं. घ्या माय बाई, आले आता. आता आले का हो बाप्पा तुम्ही? किती वेळची वाट पाहू राहिली तुमची मी. सकाळपासून गेलेले आहे तुम्ही बाजारात, अजून नाही आले लगे, आता येऊ राहिले डोलत डालत.
लागते ना उशीर, उशीर लागते ना, पैदल पैदल गेलो होतो ना.
मग गाडी ना जाते.
आणलं ना आता तुला जे जे सामान पाहिजे होतं ते ते आणलं ना, मग जाऊ दे ना आता.
बरं बापा द्या लवकर सामान, मला उशीर होऊ राहिला पहिलेच.
उशीर होऊ राहिला, एवढी काळजीची होती तर कालच घेऊन येते मग पुरं सामान.
हो हो बापा हो, कालच आणायला पाहिजे होतं, माझीच गलती आहे, आता माफ करून द्या मला, द्या लवकर.
चल चाललो मग मी.
ओ बापा कुठं चालले आता? चालले कुठं चालले?
अं, नाही पतंग उडत आहे ना, म्हटलं जाऊन पाहतो. हा पतंग उडू राहिली तर.
काय बापा पोरगा अन बाप सारखाच आहे बापा. पोराली पतंगाचा शौक आणि बापाली पतंगाचा शौक. तो विवांश उठलेला आहे, तो सूरज त्याला पावरायला लय वेळचा पावरायला तो. जा तुम्ही आता थोडंसं विवांशला घ्या, त्याला घुमवा फिरवा, आणि सूरजले जायचं आहे म्हणते बाहेर.
त्याला कुठं जायचं आहे?
जिथं तुम्हाला जायचं आहे पतंग उडवाले.
त्याला जाऊ देऊ राहिली आणि मला कोण नाही.
पोरगा आहे तो, उडू द्या ना त्याले. हां तुम्ही तुम्ही पाहता विवांशले, लय वेळचा पावरायला तो.
बरं बापा.
चल माय बाई, आता सामान आणलं, पहिले आता देवाला तिळगुळ देतो, वाण देतो आणि मग गावात सराईच्या घरी तिळगुळ जाऊन वाटतो. झाले का हो कामं शांताबाई? हॅपी संक्रांती, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. का हो रंजना, तुही झाले वाटते कामं, तुही तिळगुळ वाटू राहिली. हो हो शांताबाई, झाले कामं. देवाजवळ वाण ठेवलं, तिळगुळ ठेवलं, नाटला आता सरायला वाटतो तिळगुळ, म्हणून सगळ्यात पहिले तास घरी आली. हो का हो माय, अं, कमलाई आली होती तिळगुळ द्याले. हो का हो शांताबाई? अं, ते अंदर प्रियंकाला देऊ राहिली तिळगुळ. घे ना माय तिळगुळ घे ना, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मी काय म्हणतो घरात जाय आणि घरात नाही देऊन दे सराईले, मी बी येतो अंदरच. माय माघारी वानाचं सामानच नव्हतं ना, काल आणलंच नाही मी ना, आठवणच नाही राहिली. आता सकाळी सुरजच्या बाबाला पाठवलं प्रियंकानं, तर ते घेऊन आले. आता म्हटलं देवाजवळ वाण देतो आणि तिळगुळ देतो म्हटलं देवाले, आणि मग सराईला तिळगुळ वाटतो. अं, चल शांताबाई, चल अंदर देतो तुला तिळगुळ. हो चल माय चल.